अरे शीतलीच्या कोंबडीने दिलेलं अंडा असन ते.
नाही, शीतलीच्या कोंबडीने दिलेला नाही, शीतलीने दिलेलं अंड आहे ते.
हा. हा.
ए करण्या, अरे तू एकच अंड घेऊन आलाय होय?
काय? हा.
अरे तिथं दोन अंडे होते, घेऊन यायचे दोन्ही पण. अरे तेवढेच आपले बुर्जी तर झाले असते ना दोघापुरती.
असं म्हणता होय?
मग अरे इकडे आता कुठं जातो?
जरा हे अंड, मी आलो ते अंड घेऊन. काय?
शीतलीने बघितलं तर उगाच हाणीन ना ती.
हा ते खरे.
मग चल अरे अंडे.
चला. ए, कैसा है अड्डा, उसकी भरी की भुर्जी.
ए,
अय, जोडी कुठं गावात गेलते काय?
काय रे पाटील?
ए, अरे काय गावातून अंडा आणलं काय?
हा.
ए, मला ध्यान राहते अंडा, मी 20 रुपये देतो तुम्हाला.
ए 20 रुपयात द्यायला तुला ते काय साधं सुद्धा अंड नाही ते, शीतलीचं अंड आहे ते.
हा. हा गप्पे, शीतलीचं अंड. अरे शीतलीच्या कोंबडीने दिलेलं अंडा असन ते.
नाही, शीतलीच्या कोंबडीने दिलेलं नाही, शीतलीने दिलेलं अंड आहे ते.
हा. हा. गप्पे, अरे कुठे, अरे कोंबडी अंडी देती. हा?
अरे भांड्या, स्पेशल शितलीचा अंडे.
हा.
मला नाही विश्वास बाबा याच्यावर, नाही विश्वास मला नाही.
नाही का विश्वास? खरंच नाही का? तुला डेमो दाखवल्यावर मग
हा दाखवा.
बघा.
हो.
चल मग.
चला चला.
इकडे इकडे.
ए बांड्या, आम्ही तुला डेमो देतो, पण तिथे गेल्यावर काय बोलायचं नाही बरं का, शांत बसायचं.
बसतो शांत मी.
आम्ही सांगत तसंच करायचं.
हा करतो.
चल.
काय झालंय?
अरे तुला काय अक्कल बिक्कल आहे का?
काय
ती शिकली तिथेच ना.
मग तू इकडं का पडापडी करायला?
मग का बस तू ती गोळदार काय म्हणते ऐक.
बरं बरं शांतच आहे ना मी.
गप बस, तुला म्हणलं ना शांत बस. हे बघ, आता ही शीतलीच्या अंडे द्यायची प्रोसेस आहे.
हा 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 पाहिजे ना.
तुला डेमो पाहिजे ना? डोळे दाख.
हा, डोळे बरं. हा
डोळ्या वगैरे ते गोळ दादा.
ए बांड्या, डोळे उघडे ठेवू नको, नाही तर ते अंडे देणार नाही.
हा दाखवून घेऊ का?
हा हा, दाखवून दे.
हा एक का दोन?
अरे दोन्ही पण दाख ना.
आम्ही उघडले उघड म्हणून तर उघडायचं.
नाही नाही.
मी काय म्हणतो माहिती का गोळ्या, अरे गोळ्या कुठे गेला? ए मी काय म्हणतो गोळ्या माहिती का, आणि कसं काय प्रोसिजर असेल रे करण्या? मी काय म्हणतो माहिती का, हे बघ हे जे अंडे द्यायचं आहे ना, पण असं नसतं, कसं काय शक्य नाही राव हे.
गबस तू तू गबस.
हा ना.
ई भांड्या, डोळे उघड.
हा उघडू का?
हा.
ए, अरे शितली तर भांडी घासत होती, कुठे गेली शितली?
ए, शिकली तिकडे नाही, इकडे.
कुठे? अरे तिच्या ए, अंड.
ती बघ अंड.
हो golu dada, आणा लवकर ते.
पळा आईला.
ए बांड्या, कसं आहे अंड, आवडलं का?
हा ए कोण डेमोला नंबर एक होता राव मग.
मग शितलीचं अंड.
हो हो हा हा.
चल दे 500 रुपये.
एवढे 500 रुपये?
आणि मग अरे ते काय साधं सुद्धा अंडे का तवा?
हा हा
500 रुपये दे.
आईला जरा कमी करा की काहीतरी.
अजिबात काही कमी नाही होणार.
आईला.
अरे स्पेशल शितलीचा अंडे ते.
मग
500 रुपयेच का मग?
हा
आईला. हो का धरा. हा द्या अंड.
धर.
हे
चल करण्या.
golu dada 500.
<laughs> हे अंडे, स्पेशल अंडे. हे अंडे का फंडा ए, हे अंडे का फंडा ए, हे अंडे का फंडा ए. अयो अरे तिच्या आईला स्पेशल अंड फुटलं ना, तिच्या आईला golya karnya बी गेले. आईला आईला वरा हो. आता ह्या गोळ्या करण्याला आहे ना कमिशन देण्यापेक्षा आहे ना डायरेक्ट शितलीकडे जातो आणि तिलाच अंड मागतो. शितले शितले मी डोळे झाकितो, पटकीन एक अंड दे मला.
हा मग ह्या डोळं काय झाकायचंय? जा की त्या खुराड्यातनं घे जा अंड.
मला कोंबडीचं नाही, मला तुझं अंड पाहिजे.
काय
तुझं अंड.
माझं अंड?
हा.
तुला काय मी कोंबडे वाटते का अंड द्यायला? हा मग नालायक मूर्ख, जायत ना, जा म्हणलो तर तू जायत ना, अंड पाहिजे.
ए नीट तोला रे, एक वज होईन ना. बंडू, बंडू काय गाल दुखतोय का? मग काय गाल फुगी झाली का? मग तुला कोणी मारलंय का? बंडू तुला कोणी मारलंय का?
ओ सरपंच, मला त्या शितलीनं मारलंय, मारलंय मला.
शितलीनी का?
मी तिच्याकडे अंड मागायला गेलो म्हणून तिनं मला मारलं.
अरे काय यार, 10 रुपयाच्या अंड्यासाठी कुठे मारित असतात का? द्यायचं तुला एखाद्या कोंबडीचं अंड.
सरपंच, मी तिला कोंबडीचं अंड नव्हतं मागितलं, मी तिला आहे ना तिचं अंड मागितलं होतं.
मग? ए बंडू, अरे पोरगी कुठं अंड देत असते का? येडाय कर तू.
नाही सरपंच, मी डेमो बघितलाय ना.
कधी?
मग मला गोळ्याने डेमो दाखविलाय.
कसला?
शितले अंड देतानी.
मग शितलीकडे नेलं मला गोळ्याने, मला तिथं नेऊन मला डोळे झाक बघ शितली अंडे देते का नाही.
हा. हा.
मग मी तिथं गेलो, डोळे झाकितले आणि मला म्हणलं आता डोळे उघड. मी डोळे उघडले तर तिथे शितलीने अंड दिलं होतं.
हा.
हा मग मग ती अंडा आहे का त्यांनी मला 500 रुपयाला विकलं.
अच्छा.
हा आणि मग ते अंडा आहे ना, मी असं खेळत खेळत चाललो होतो असं उडीत उडीत असं, तर काय झालं ते अंड माझ्याकडून फुटलं.
हा. हा.
आईला म्हणलं, मग मी म्हणलं यार अंड तर फुटलं आता काय करायचं. आईला म्हणलं मग गोळ्या करण्याला सांगाव तर ती मध्ये कमिशन खाते म्हणलं, म्हणून म्हणलं मग डायरेक्ट आहे ना शितलीकडे जाऊ आणि तिच्याकडूनच घ्यावं अंड.
हा.
तर मी तिला अंड मागितलं तर तिनं मला मारलं सरपंच.
असं झालंय काय?
हा
गोळ्या करण्यासंग आहे ना गिन्नी गोल गावात तोडायला आलाय, ती इथंच आहेत.
हा
मी त्यांना विचारतो काय झालं त्यांना.
हा.
ए करण्या, गोळ्या इकडे या रे.
काय हो सरपंच?
तुम्ही मागाशी भांड्याला अंड विकलं का?
नाही, आम्ही नाही विकलं.
गोळ्या खरं बोल, विकलं ना?
विकलं सरपंच. हा.
केवढ्याला विकलं?
20 रुपयाला.
कुणाचं अंड विकलं?
ए मी केवढं विकलं बघा
500 रुपयाला.
कुणाचं अंड विकलं?
कोंबडीच.
कोंबडीचं अंड होतं ना ते?
हा.
शितलीचं नव्हतं ना?
शितलीच होत.
गोळ्या कुणाचं अंड होतं ते?
शितलीच नव्हतं.
मग
कोंबडीचं अंड होतं शितलीच्या.
शितलीच्या कोंबडीचं अंड होतं ना?
हा.
अरे बांड्या, कळलं का तुला? ते कोंबडीचं अंड होतं शितलीच्या घरच्या. तुला फसावला, 500 रुपयाला चुना लावला त्यांनी.
सरपंच, मला फसविलं यांनी.
मग मग ए अरे अरे बांड्या मारू नको त्यांना.
अरे थांबा आईला.